देखील बैठकीला आपण बोलवलं होतं, त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत की हात गाड्यावर असणारे जे लोक आहेत त्यांचा थोडासा आपण अवेअरनेस करा किंवा पाणी हे उकळलेलं किंवा ज्या आपल्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून जे पाणी घरामध्ये येतं तेच पाणी प्यावं, बाहेरचं पाणी लोकांनी अवॉइड करावं. त्याबरोबर इम्युनिटी कॉम्प्रोमाइज जे पेशंट्स आहेत, वयस्कर लोक आहेत किंवा काही आजार असणारे लोक आहेत, यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. बाहेरचं अवॉइड करता आलं तर काही दिवस त्यांनी अवॉइड केलं पाहिजे. आणि कुठंही अशा प्रकारच्या तक्रारी जर का कानावर आल्या किंवा अशा प्रकारचे सिमटम्स आहेत असा पेशंट आपल्याला आढळला तर त्वरित आपल्याला त्याची टेस्ट करून योग्य ते त्याच्यावर आपल्याला उपचार करणं आवश्यक आहे. कॉटेज हॉस्पिटलमध्ये 8 बेड हे फक्त GBS सिंड्रोमसाठी रिझर्व्ह केलेले आहेत. त्या 8 बेडवर फंक्शनल व्हेंटिलेटर आहेत, त्याचा देखील आढावा घेतलेला आहे. आणि जिथं आरोग्य सेवकांची कमतरता आहे किंवा काही डॉक्टर्सची कमतरता आहे ते त्वरित डॉक्टर्स तेवढे देण्याच्या बाबतीमध्ये वर सगळ्या लोकांशी मी चर्चा करून घेणार आहे, आरोग्यमंत्र्यांशी देखील चर्चा करून घेणार आहे. कारण कराडला मोठ्या प्रमाणावर पेशंट येतात, मोठ्या प्रमाणावर पेशंटची वर्दळ ही कराडच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये असते आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेण्याच्या दृष्टीनं देखील आम्ही पावलं टाकत आहोत.
सध्या.